आपल्या ऊसाला भाव मिळाला पाहिजे, आपल्या शेतीच्या भाव मिळाला पाहिजे, आपल्या शेतकऱ्याला, शेतकरी मी पण शेतकरी आहे, तर शेतीविषयी शेती, जनावरं, दूध, आपल्या शेतमालाला ह्याला भाव मिळाला पाहिजे. अशा नेत्याला तुम्ही निवडून द्या की बाबांनो त्यानं शेतकऱ्याचा विचार केला पाहिजे आणि तो विचार करतोय असं जेव्हा व्यक्तीबद्दल तुम्हाला वाटतंय त्या व्यक्तीलाच तुम्ही निवडून द्या, कारण त्याच व्यक्तीला मतदान करा. कारण मी हा वेळ लाईव्ह घ्यायला पाहिजे होतं हे मतदानाबद्दल बोलायला, हे लेट झाले त्यामुळं सॉरी, कारण की आज निवांत बसलेली, म्हटलं चला बोलूया आपण आपल्या मित्रांबरोबर, मैत्रिणींबरोबर. तर मित्रांनो मैत्रिणींनो, तुम्ही सर्वजण कसे आहात? मस्त मजेत? तर आम्ही पण मस्त मजेत आहे. तर आज शेतावर न जाता घरात निवांत आहे. तर आज सर्वांनीच आमच्या घरातल्यांनी मतदान केलेलं आहे, तुम्ही पण करा. आणि सांगितलंय तसं आपला गावचा विकास झाला पाहिजे, शेतकऱ्याचा विकास झाला पाहिजे, शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव आला पाहिजे, दूध उत्पादकांना दुधाला भाव आला पाहिजे, अशा व्यक्तीला निवडून द्या. आता आता सध्याचा काळ असा आहे की आता दूध, आमचं पण दूध उत्पादक म्हणून ओळखलं जातो आम्ही, खरं एवढा दुधाचा भाव घसरलाय की इलेक्शन समोर येऊन सुद्धा आमचं दुधाला भाव नाही. काय काय पहिलं कसं व्हायचं, इलेक्शन समोर आलं की दुधाचा भाव वाढायचं, आपल्या पिकांचा भाव वाढायचं, आणि इलेक्शन झालं की परत हाय त्या लेवलला येत होते ते. कारण आता उलटं झालंय, अजून काय दु-, दुधाला भाव आलेला नाही. मग बघूया आता मतदान झाल्यावर कोणची पार्टी काँग्रेस देत्या, राष्ट्र काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस का भाजप देते ते. आता ह्याच्यावर राहिलं की जनता कुणाला निवडून देत्या, त्याच्यावर राहिलं की आपल्या शेताला शेत, शेताच्या मालाला भाव मिळतोय न मिळतोय. आपला आता इकडच्या भागात, सांगली भागात ह्या साईडला ऊसाचं उत्पादन भरपूर प्रमाणात आहे आणि आता ऊस तोडी चालू झाली त्या, मग आमच्या ऊसाला चांगला भाव मिळावा हीच आमची अपेक्षा आहे. म्हणून तुम्हा सर्वांना शेतकरी बांधवांना, मैत्रिणींना, सगळ्यांना माझं एक सांगणं आहे की आपल्या शेतमालाला आणि दुधाला जो भाव देईल त्यालाच तुम्ही मतदान करा. कारण की आता सध्या प्रत्येकजण आश्वासनं देतोय आपल्याला की आम्ही हे करील, आम्ही ते करील, खरं तसं काय करू नका. ज्यांनी काय केलंय हिथून मागं त्याचा विचार करा आणि नंतर तुम्ही मतदान करा. कारण की हिथून मागं ज्यांनी केलंय तेच आपल्याला पुढं करू शकतात असं मला तर वाटतंय. आणि जे आश्वासन फक्त देतात त्यांचा काही उपयोग नाही.
तर चला बघूया आता आपली जनता काय करते, आपले शेतकरी बांधव काय करतात. आणि महिलांचं आता सांगायचं म्हटलं तर पंधराशे रुपये आपल्याला चालू झालेले आहेत, त्याचं एकवीसशे रुपये व्हावं अशी प्रत्येकाला अपेक्षा आहे. आता बघूया महिलांचा निर्णय जिंकतोय का सगळ्या पुरुषांचा महिलांचा, बघूया आता काय होईल ते होईल. काय तसं सांगू शकत नाही आपण की कुणाला मत जास्त पडतील, कारण की महिला जास्त प्रमाणात भाजपकडून असतील असं वाटतंय. कारण की महिलांना आजपर्यंत कुणी सुद्धा पंधराशे रुपये असं महिना दिलं नाही. हा आता म्हणतात की बाबा हे भाव वाढलाय, तो भाव वाढलाय, भाव प्रत्येक गोष्टीचं वाढलेला आहे, ते हे काय आपण मान्य करतो. जरी आपल्याला पंधराशे रुपये नसतं मिळालं तरी सुद्धा भाव वाढला असता. कारण आता सध्याच्या काळात कसं झालंय, महिलांनी एका एका महिलेला साडेसात साडेसात हजार रुपये मिळाले ते आतापर्यंत, आणि इथून पुढे पण एकवीसशे रुपये होईल असं म्हणते ती. मग बघूया आता भाजपकडून जास्त म्हणजे भाजप लोड जातात का राष्ट्रवादी, हे काय आता आपल्याला सांगू शकत नाही आपण. तर ज्यांनी पण कोणी पण या निवडून, खरं आमच्या शेतकऱ्याचा विकास करा एवढं मात्र खरं. कारण की शेतभावा शेतमालाला आणि आमच्या दुधाला तुम्ही दर व्यवस्थित द्या एवढंच सांगायचं आहे. आणि मित्रांनो मैत्रिणींनो, तुम्हाला कसं वाटतंय, मी जर बरोबर बोलले असले तर नक्की मला कमेंट करून सांगा बरोबर आहे म्हणून. फक्त मला म्हणायचं आहे, मला दुसऱ्या विषयावर बोलायचंच नाही, आपल्या शेती विषयावर आणि जे दूध उत्पादक आहेत त्यांच्याविषयी बोलायचं, कारण की त्यांचं भरपूर हाल चालले. त्या आत्ता सध्याच्या काळात आमासनी जनावरांना वैरण विकत आणल्याशिवाय पर्याय नाही, कारण की वैरण ह्या भागाला वाळवा तालुक्याला तरी आपल्याला वाळकी वैरण वगैरे असं.